मूळव्याध पूर्ण नष्ट करणारी ही 7 आयुर्वेदिक पाने नक्की जाणून घ्या. मंडळी, मेडिकलमध्ये पाईल्सवर, मूळव्याधवर अनेक औषधं आहेत, उपचार आहेत. गंभीर स्थितीमध्ये अनेक सर्जरीची, ऑपरेशनची सुद्धा गरज पडते. पण जर तुम्हाला ऑपरेशन न करता पाईलची समस्या दूर करायची असेल तर तुम्ही ही आयुर्वेदिक 7 पाने याचा आधार घेऊ शकता. कोणती आहेत ती 7 पाने? चला तर पाहूया. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, मूळव्याध होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तरी ही पानं आपण आहारात समाविष्ट करा आणि मूळव्याध झाला असेल तर मात्र 100% या आयुर्वेद पानांचा नक्कीच मदत घ्या. मंडळी, पहिलं पान आहे बेलाची पाने. बेलाच्या पानांमुळे पचनास आणि नियमित मलत्यागात मदत मिळते. यात अँटी इन्फ्लेमेटरी तसेच एनाल्जेसिक गुण असतात, ज्यामुळे सूज कमी होते. बेलाच्या पानांचा काढा तयार करून नियमित सेवन करा, यामुळे सुद्धा तुमच्या मूळव्याधवर नक्कीच सकारात्मक परिणाम होतो. मूळव्याधपासून तुमची सुटका होते. मंडळी, दुसरं आहे मुळ्याची पानं. भरपूर फायबर्स असलेल्या मुळ्याच्या पानांमुळे आतड्यांचं काम चांगलं होतं. यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुण पायलची लक्षणं कमी करण्यास मदत करतात. आतून आराम मिळवण्यासाठी मुळा सलाड म्हणून खाऊ शकता किंवा त्याचा ज्यूसही तुम्ही सेवन करू शकता. मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूळव्याध हा पचनाशी संबंधित आजार आहे आणि पचन जर व्यवस्थित झालं, पचन संस्था जर मजबूत आणि सुरळीत चालू असेल तर मूळव्याध नायनाट होतोच. नंबर 3, कडुनिंबाची पाने. कडुनिंबाच्या पानांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि ॲनाल्जेसिक गुण असतातच. यात सूज आणि वेदना कमी करण्याची क्षमता असते. यासाठी कडुनिंबाची पाने पाण्यात उकळून घ्या आणि हे पाणी पार्श्वभाग स्वच्छ करण्यासाठी वापरावं. तसेच कडुनिंबाची काही कच्ची पाने चावून खावीत, याने आतून आराम मिळतो. मूळव्याधमुळे होणारी आग, रक्तस्राव हे पूर्णपणे बंद होईल. कडुनिंबाची पानं नक्कीच आपल्या घरामध्ये असू द्या. नंबर 4, तुळशीची पाने. तुळशीच्या पानांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. याने पचनात मदत मिळते आणि बद्धकोष्ठता कमी होते. ही बद्धकोष्ठता जर आपण कायम दुर्लक्षित केली तर यानंच मूळव्याध याचं मूळ आहे हे. म्हणून मूळव्याध नको असेल तर बद्धकोष्ठतेवर उपाय करा. याच्या सेवनानं वेदना आणि सूजही कमी होते. यासाठी तुळशीच्या पानांचा बारीक रस करून घ्यायचा आहे आणि त्यात थोडंसं मध टाकायचं आहे. या मिश्रणाचं नियमित जर सेवन केलं तर मूळव्याध खल्लास होऊन जाईल. नंबर 5, ॲलोवेराची पाने. यात आराम देणारे आणि सूज कमी करणारे गुण असतात. तसेच याने जळजळही कमी होते. यासाठी ॲलोवेराच्या पानांमधून जेल काढा आणि प्रभावित जागेवर लावा जिथे मूळव्याधाचा तुम्हाला त्रास होतोय. आतून आराम मिळावा यासाठी ॲलोवेरा ज्यूसचंही तुम्ही सेवन करू शकता, पण प्रमाणामध्ये. कोणतीही गोष्ट आयुर्वेदामध्ये सांगितलेली असते ना, तर त्याला प्रमाण फार महत्त्वाचं असतं आणि म्हणून अतिसेवन करणंही टाळलं पाहिजे.
नंबर 6, हळदीची पाने. हळदीच्या पानांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. अँटीऑक्सिडंट्स भरपूर असलेली हळदीची पाने सूज कमी करू शकतात. सोबतच याने पचनक्रियाही सुधारते. यासाठी ताजी हळदीची पाने बारीक करा आणि ही पेस्ट आपल्याला तिथे लावायची आहे. आतून आराम मिळवण्यासाठी हळदीचा आहारात समावेश करा आणि हळदीच्या चहाचंही सेवन करा. बघा, हळद आयुर्वेदामध्ये तसं पाहिलं तर सोनं आहे आणि या सोन्याचा उपयोग तुम्ही मूळव्याधसाठी सुद्धा करू शकता. नंबर 7, आंब्याची पाने. सहज उपलब्ध होणारी आंब्याची पानं, याच्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात. यांच्या वापरानं, सेवनानं वेदना आणि त्रास कमी होतो. तसेच याने पचनक्रियाही चांगली होते. यासाठी केवळ आंबा खाणेच नाही तर आंब्याची पानंसुद्धा किती उपयोगी आहेत हे लक्षात घ्या. आंब्याची पाने पाण्यात उकळून घ्या, नंतर हे पाणी पार्श्वभाग स्वच्छ करण्यासाठी वापरा. आंब्याच्या पानांपासून बनलेला काढा सेवन केला तर आतून आराम मिळतो. तर मंडळी, ही 7 पाने जर तुम्ही वापराल तर मूळव्याध कायमचा संपवाल. मूळव्याधपासून दूर राहण्यासाठी हे उपाय नक्की करा. धन्यवाद.